अकोल्यात दोन महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून चोरी करणाऱ्या दोन साखळी चोरांना अकोला पोलिसांनी वर्ध्यात अटक केली आहे. आरोपींनी पंचवीस पेक्षा जास्त गंभीर गुन्ह्यांची कबुली दिली असून लाखोंचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला अकोल्यातील खदान पोलीस ठाणे हद्दीत दोन दिवसात महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावण्याच्या घटना घडल्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर प्रकाराचा तपास करताना पोलिसांसमोर अनेक अडथळे होते, कारण आरोपींनी खोटे आधार कार्ड, बनावट मोबाईल क्रमांक आणि नकली दुचाकी क्रमांकाचा वापर केला होता. परंतु स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संयम आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास पुढे नेत आरोपींचा सुगावा घेतला. वर्धा जिल्ह्यातही अशाच पद्धतीची चोरी झाल्याची माहिती मिळताच दोन्ही जिल्ह्यातील पोलिसांनी समन्वय साधून आरोपींना वर्ध्यातील लॉजमध्ये अटक केली. वैभव अडोडे आणि रोहन हुनकर अशी आरोपींची नावे असून त्यांनी अकोल्यातील दोन चोरींची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकवीस ग्रॅम सोने, सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपी वैभव अडोडे याच्यावर एकट्याच्याच नावावर अमरावती, नागपूर, जालना, बुलढाणा आदी जिल्ह्यात पंचवीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. हा तपास पोलिसांच्या चिकाटीचे उत्तम उदाहरण ठरतो.